चला, चतुर्थी स्पेशल आज आपला काय बेत चाललाय बनवायचा, तर तुम्ही तर ओळखला असेल. मस्तपैकी गरमागरम बघा छान अशा रोट्या करायच्या चालल्या तर. आणि चंद्र 9:30ला आहे, पण कसं भुका रोजची टाईम जेवणाचा आपला 8:30चा असतो, पोरांना भुका लागतात. तर आरती करायची 9:30ला, तर स्वयंपाक करून घ्यायचा. तर मस्तपैकी बघा आता अशा फुलक्या बनवल्यात छान बिना तेलाच्या, एकदम सॉफ्ट. आणि त्यासोबत भाजी तर केली. आणि कालच्या धरणं थंडी वाजली, आज थंडी पडली, जरा गार गार लागायला लागलं इकडं. आणि एकदम मस्त असे टम फुगतात बघा फुलकी, बघा कशी फुलती. आता झाल्यात करून म्हणलं चला शेवट व्हिडिओ काढूया आज, फार थोडं पीठ राहिल्यावर. बघा अशी एका अंगाने भाजून घ्यायची चांगली, आपण भाकरी कशी भाजतो तशीच भाजायची. आणि एका अंगाने मग गॅसवर पालती भाजायची.
काय चाललंय?
चाललं स्वयंपाक.
व्हिडिओ काढायचं काम चाललंय.
हा.
टम फुगली, टम फुगली, कुठं रोटी टम फुगली?
फुगती की.
कधी?
बघायची का? बघायची का तुम्हाला? हे बघा. बघा.
कसली रोटी फुग आहे हो?
हे बघा.
रोटी जास्ती फुगली ना की पाहुणे येतात बरं का.
सगळ्याच फुगल्यात रोट्या.
हा का?
मग आज सगळ्याच जेवढ्या रोट्या फुगल्या तेवढं पाहून येणार का?
तेवढं पाहुणे येतात हा. बघा.
तर अशी छान मस्तपैकी आता सगळ्यांनी गरमागरम बघा रोटी कशी झाली अशी बनवायच्या.
या चतुर्थी पेशल सगळ्यांनी जेवण करायला.
आणि भाजी बघा.
पनीरची भाजी. I, I, I.
वाटाणा पनीर मिक्स केलाय आज.
आयला म्हटलं चिकनची भाजी दिसते, चतुर्थी आहे आज. नाही ना? रो कसली तरी भाजी आली हा?
तरी बाज भाजी मस्त केली अशी, घरचा मसाला, घरचं सगळं.
ओके, चतुर्थी स्पेशल तरीबाज भाजी.
हा.
या सर्वांनी
जेवण करायला.